सध्या देशात सत्ता असलेल्या भारतीय जनता पक्षाचा नवा राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार याची चर्चा 2024च्या लोकसभा निवडणुकीपासून होत आहे. कारण सध्याचे भाजप राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda हे मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्ममध्ये केंद्रीय आरोग्य मंत्री झाले आहेत. भारतीय जनता पक्षात सध्या एक नेता एक पद या धोरणानुसार JP Nadda यांना अध्यक्षपद सोडावे लागणार असून अशा स्थितीत भारतीय जनता पक्षाचा पुढचा अध्यक्ष कोण होणार याबाबत अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होती. अशातच भाजपाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी महाराष्ट्रातून एका बड्या नेत्याचे नाव पुढे येत आहे. खरोखरच असे झाले तर महाराष्ट्रातून ते नितीन गडकरी नंतर होणारे दुसरे अध्यक्ष असणार आहेत. नेमका हा नेता कोण आहे आणि भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी योग्य चेहरा आहे का, त्यांची आतापर्यंतची राजकीय कारकीर्द काय, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. JP Nadda यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळातील समावेशानंतर रिक्त असलेल्या भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी भूपेंद्र यादव, धर्मेंद्र प्रधान, विनोद तावडे, सुनील बन्सल, देवेंद्र फडणवीस या नावांनंतर चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. पण या शर्यतीत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नाव आघाडीवर असून ते भारतीय जनता पक्षाचे नवे राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतात अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देवेंद्र फडणवीस यांनी सहकुटुंब भेट घेतल्यानंतर या चर्चेनं आणखीनच चांगला जोर धरला आहे. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत भाजपची कामगिरी काही विशेष झाली नाही. यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी सरकारपासून दूर जाऊन संघटनेत काम करण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यावेळी केंद्रीय नेतृत्वाने त्यांचा राजीनामा स्वीकारला नाही, पण आता त्यांना संघटनेत मोठी जबाबदारी दिली जाऊ शकते असे सांगण्यात येत आहे. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी देवेंद्र फडणवीस यांचे नाव चर्चेत असण्याची काही कारणे जाणून घेऊया. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भाजपला पुरेशी मदत केली नसल्याची चर्चा रंगली होती. त्यामुळे JP Nadda यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळातील समावेशानंतर भाजपचा नवा राष्ट्रीय अध्यक्ष कोण यावर भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघात एकमत होऊ शकले नव्हते. कारण एवढ्या मोठ्या पदावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला त्यांच्या विचारसरणीतील माणूस असावा असे वाटत होते. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ दोघांपैकी कोणाचाही आक्षेप नसल्याचे सांगितले जाते. देवेंद्र फडणवीस यांचे पंतप्रधान मोदी आणि अमित शाह यांच्याशी चांगले संबंध आहेत. याशिवाय देवेंद्र फडणवीस आणि संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्यातही उत्तम संबंध आहेत. देवेंद्र फडणवीस यांची राजकीय कारकीर्द पाहायची झाली तर 1992 मध्ये ते नागपूर महापालिकेत 22व्या वर्षी पहिल्यांदा नगरसेवक झाले. इतक्या कमी वयात नगरसेवक होणारे तेव्हा ते पहिलेच होते. 1999 मध्ये त्यांनी विधानसभेत पहिल्यांदा आमदार म्हणून प्रवेश केला.
नागपूरच्या पश्चिम नागपूर मतदारसंघातून ते निवडून गेले. 2013मध्ये त्यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली. त्यानंतर 2014च्या विधानसभा निवडणुकीनंतर गोपीनाथ मुंडे मुख्यमंत्री होणार अशी चर्चा होती. मात्र त्यांचं निधन झाल्याने देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. 2019मध्ये महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर ते विरोधी पक्षनेते होते. त्यानंतर आता ते राज्याच्या राजकारणात उपमुख्यमंत्री पदावर विराजमान आहेत. ठासून भरलेली गुणवत्ता, अभ्यासवृत्ती आणि कार्यक्षमता या बाबींचा विचार करता भविष्यात भाजपचा राष्ट्रीय पातळीवरील प्रमुख नेता किंवा मंत्री होण्याची पुरेपूर क्षमता देवेंद्र फडणवीस यांच्यात आहे. तसेच देवेंद्र फडणवीस यांच्याकडे संघटना बांधणीचे आणि राजकीय संकटांतून मुत्सद्दीपणे मार्ग काढण्याची क्षमता आहे. देवेंद्र फडणवीस यांना अर्थकारण आणि प्रशासनाची पुरेपूर जाण असल्याने ते स्वतःला हवी असलेली धोरणे आणि सुधारणा प्रभावीपणे राबवू शकतात. एखादा निर्णय घेतल्यानंतर त्याची सकारात्मक बाजू आणि परिणाम प्रसारमाध्यमांसमोर मांडण्याची हातोटीही देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. तसेच अलीकडच्या काळात कोणत्याही परिस्थितीत सत्ता आणायची, मग त्यासाठी तोडफोडीचे राजकारण असो किंवा अन्य कोणताही मार्ग असो, ही सध्याच्या भाजप नेतृत्वाची शैली देवेंद्र फडणवीस यांनाही पुरेपूर अवगत आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यावर अध्यक्षपदाची धुरा सोपवण्याची चर्चा सुरू असतानाच भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून आणखी काही पर्यायाचाही विचार केला जात असल्याची माहिती आहे. देवेंद्र फडणवीस यांना सुरुवातीला कार्यकारी अध्यक्ष करावे आणि महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदी विधानसभा निवडणुकीपर्यंत कायम ठेवावे आणि निवडणुकीनंतर पूर्णवेळ राष्ट्रीय अध्यक्ष करावे या पर्यायावर देखील पक्षाचे नेतृत्व विचार करत असल्याचे समजते. दुसरा पर्याय म्हणजे आता लगेच देवेंद्र फडणवीस यांना हंगामी राष्ट्रीय अध्यक्षपद दिले जाऊ शकते. डिसेंबर आणि जानेवारी महिन्यानंतर राष्ट्रीय अध्यक्षपदाबाबत पुढील निर्णय घेतला जाऊ शकतो. त्यामुळे याबाबत पक्षाकडून काय अंतिम निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण सध्या राज्यात ओबीसी विरुद्ध मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटला असून या मुद्द्यांवरून देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात महाराष्ट्राच्या जनतेत रोष आहे. अशा परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी जर भारतीय जनता पक्षाचे सर्वोच्च पद सांभाळले तर याचा पक्षाला लाभ होईल का, मोठे नुकसान सहन करावे लागेल का? तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अशा प्रकारचे राजकीय माहितीविषयक व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायचे असल्यास कमेंट्समध्ये यस लिहून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.